जुन्या विडी घरकुल भागात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या कुटुंबियांना त्वरित आर्थिक मदत मिळावी अशी मागणी विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आली आहे.
याबाबत विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष प्रथमेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. गेल्या आठवड्यात अतिवृष्टी झाल्यामुळं जुन्या विडी घरकुलमध्ये 2000 घरांमध्ये पाणी घुसलं होतं. यामुळं संसारोपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी विठ्ठल कोटा, साबीर कुर्ले, अविनाश दासरी, वासुदेव यलदंडी यांच्यासह विष्णू महेश प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते.
विडी घरकुलमध्ये परवा दिवशी झालेल्या अतिवृष्टीमुळे ज्या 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 घरामध्ये नुकसान झालेलं आहे, पाणी आलेलं आहे, असे अंदाजे G group, F group, Priyadarshan Nagar, Gokul Nagar, Tulshanti Nagar अशा अनेक घरामध्ये अंदाजे 1500 ते 2000 घरं त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी अनेक लोकांचे संसार उपयोग असतील, शैक्षणिक साहित्य असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, अनेक घरामध्ये गोरगरिबांचे विद्यार्थी शैक्षणिक ज्या ठिकाणी कॉलेजला जातात त्यांच्या लॅपटॉपसुद्धा त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि एवढ्या घरामध्ये फक्त 2 गट त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाकडून पाठवण्यात आलेला आहे. आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेब निलेश पाटील साहेब यांना विनंती करून त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून त्या ठिकाणी लवकरात लवकर सगळ्यांचे पंचनामे करून सर्व जे ज्या कौटुंबिक त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत पुनर्वसन विभागाकडनं मदत आणि आर्थिक स्वरूपात त्यांना मदत करावं याच्यासाठी निवेदन आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सन्माननीय आमचे प्रथमेशदादा कोठे बाहेरगावी असल्यामुळं त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि ते त्वरित सन्माननीय पाटील साहेब करतील अशी अपेक्षा करून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.